बैठकीचं काय नियोजन होतं?
सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सर्व पत्रकार बांधवाचे असे हार्दिक स्वागत करतो. आपण उपस्थित झालात या पत्रकार परिषदेला समाधान वाटलं. भारतीय दलित पॅन्थर या सामाजिक लढाऊ संघटनेचा सव्वीसवा वर्धापन दिन राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळावा सत्तावीस जुलै मौलाना अब्दुल कलाम संशोधन केंद्र टी व्ही सेंटर छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्याला उद्घाटक म्हणून राज्याचे सामाजिक न्यायमंत्री पालकमंत्री संजयजी शिरसाट तसेच राज्याचे कॅबिनेट मंत्री बहुजन कल्याण मंत्री अतुलजी सावे, खासदार संदीपान भुमरे, आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार संजय केनेकर, प्रख्यात साहित्यिक डॉक्टर ऋषिकेशजी कांबळे, लातूरचे उदगीरचे नगरसेवक सभापती निवृत्तीजी सांगवे कांबळे, नगरसेवक महेंद्र सोनवणे, नगरसेवक कलीम कुरेशी हे उपस्थित राहून या मेळाव्यामध्ये गुणवंत विद्यार्थी, महिला बचत गटाच्या प्रमुख महिला, प्रशासनामध्ये चांग चांगले काम करणारे अधिकारी कर्मचारी, महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी, प्रख्यात गायक कलावंत गायिका कडूबाई खरात, गायक प्राध्यापक कुणाल वराळे यांचा संच यांचाही सत्कार या मेळाव्यामध्ये मान्यवराच्या हस्ते आम्ही करणार आहोत. या मेळाव्याचं कारण असं आहे, एकोणीसशे बहात्तरला भारतीय दलित पॅन्थरचा जन्म झाला आणि दोन वेळेस सत्ताधारी पक्षाच्या लोकांना भारतीय दलित पॅन्थर तोडण्याचा प्रयत्न केला आणि राज्यामध्ये जेव्हा अन्याय अत्याचार वाढले तेव्हा भारतीय दलित पॅन्थर परत एकदा एकोणीसशे नव्याण्णवला या औरंगाबाद संभाजीनगर या शहरामधून मी सुरुवात केली. आज या लढाऊ संघटनेला राज्यातून बरेचसे कार्यकर्त्याचं बळ मिळत आहे. अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी या भारतीय दलित पॅन्थरचा जन्म झाला आणि ही भारतीय दलित पॅन्थर या राज्यामध्ये अन्याय अत्याचार दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्याला माहीत आहे की भारतीय दलित पॅन्थर या सामाजिक संघटनेनं या औरंगाबाद शहरामध्ये, या संभाजीनगरमध्ये बावन्न झोपडपट्ट्या बसवल्या आणि माझ्या कारकिर्दीमध्ये मीही पाच सात झोपडपट्ट्या बसवल्या, गायरान जमिनी नावच्या करून दिल्या. अनेक दलित तरुणावर तरुणीवर जे काही अन्याय अत्याचार होते त्याला वाचा फोडण्याचं काम या पॅन्थरनं केलं आणि म्हणून ही परत एकदा या राज्यामध्ये पॅन्थर चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कार्यरत राहावं याचं खरं कारण म्हणजे सत्तावीस जुलैला आपण त्या ठिकाणी काही ठराव पारित करणार आहोत आणि त्याच्यामध्ये हे काही सत्तेतले खासदार, आमदार, मंत्री आहेत यांच्याकडून वधवून घेणार आहोत. आणि हे जर करत नसेल तर मग आपल्याला सत्तेत राहण्याचा काही अधिकार आहे? आणि ज्या समाजानं तुम्हाला निवडून दिलं, ज्या समाजावर आज खऱ्या अर्थानं या संभाजीनगरमध्ये गोरगरिबाच्या घरावर डोंगर फिरवत आहे, त्या ठिकाणी पालकमंत्री बाप असतो आणि त्या बापानं हे थांबवण्याचं काम केलं पाहिजे. हे का करत नाही हे भारतीय लढाऊ पॅन्थर त्यांना विचारणार आहे. आणि म्हणूनच त्यांना मी निमंत्रित केलेलं आहे की आपण या भारतीय दलित पॅन्थरमध्ये येऊन या ठिकाणी न्याय देण्याचं काम करावं म्हणून तुम्हाला विनंती केलं करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी काही खासदार आमदार संसदेमध्ये बोलतात, ते चांगल्या पद्धतीनं मांडणी करतात, परंतु या ठिकाणी ज्यांना काही खऱ्या अर्थानं अधिकार आहे त्या अधिकाराचा दुरुपयोग होत आहे. त्या अधिकाराचा उपयोग खऱ्या अर्थानं समाजाच्या न्यायाच्या कामासाठी होत नाही आणि म्हणूनच भारतीय लढाऊ पॅन्थर आज खऱ्या अर्थानं आक्रमक झालेली आहे आणि ही दलित पॅन्थरचा आवाज पूर्ण महाराष्ट्रभर झुंजणार आहे. आणि म्हणूनच आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मला जाहीर करायचं होतं की जो काही समाजावर होणारा अन्याय अत्याचार आहे राज्यामध्ये हो थांबला पाहिजे, महिलावरचा अन्याय अत्याचार थांबला पाहिजे, गायरान जमीन धारकाच्या नावचे झाल्या पाहिजे. परंतु कोर्टाचं नाव सांगून आदेश आहे आणि म्हणूनच तुम्ही आमच्या गोरगरिबावर बुलडोजर फिरवत आहात, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. हे सत्ताधाऱ्याला ठणकावून विचारण्याची ताकद भारतीय लढाऊ पॅन्थरमध्ये आहे आणि तो पॅन्थर या राज्यामध्ये आता जन्माला आलेला आहे.
दादा, चाळीस पंचेचाळीस वर्षाचा पॅन्थर वृद्धपाका वृद्धपकाळाकडे झुकतोय असं वाटतंय का? म्हातारा होताना दिसतोय. पॅन्थरचा धाक पहिल्यासारखा राहिला आणि डरकाळी ऐकायला येत नाही, काय वाटतं?
चळवळीमध्ये काम करणारा पॅन्थर हा कधी म्हातारा होत नाही, हे लक्षात ठेवा. चळवळीमध्ये काम करणारा जो माणूस असतो तो कदाही व्रत जरी असला तरी त्याचा विचार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंड्याचा विचार आहे आणि तो कधीही वृद्ध होत नाही आणि कधीही लोप पावत नाही. पॅन्थर हा पॅन्थरच राहतो आणि म्हणून ह्या लढाऊ पॅन्थरचा खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये दरारा आहे.
दादा, आपण आता एक उल्लेख केलाय का पालकमंत्र्यांना बोलवून आपण ह्या अतिक्रमणाच्या विरोधात त्यांच्या कानावर या सगळ्या समस्या टाकणार आहात, त्यांना जाब विचारणार आहे.
सर अ,
पालकमंत्री छत्रपती संभाजीनगरचेच आहेत आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना या सगळ्या कल्पनेची जाण आहे, तरी सुद्धा ते ब्र शब्द काढायला तयार नाही. काय वाटतं?
त्याच माध्यमातून आम्ही त्यांना विनंती निवेदन केलेलं आहे की तुम्ही आजपर्यंत चुपचाप का आहात? आपल्यावर कोणाचं दडपण आहे का? वरिष्ठाचं दडपण आहे का? मुख्यमंत्र्याचं दडपण आहे का? आपल्या पक्षाच्या नेत्याचं दडपण आहे का? आणि त्या ठिकाणी त्यांना खुलं करावं. भारतीय दलित पॅन्थर त्यांच्या सोबत राहील. गोरगरिबाचे जे काही घरं आहेत हे घरं त्यांना थांबवावं.
सर आता इतकं आता अतिक्रमण पाडण्यात येऊ लागले, सर्व गोरगरीब बेघर झालेले, तरी पण अ, पुढारी वर्ग, पॅन्थर सर्व झोपेतच आहे, तर याबाबत तुमचं काय मत आहे?
पॅन्थर झोपीत नाहीये. पॅन्थरनं खऱ्या अर्थानं आतापर्यंतचे खूप लढे दिले, आजही पॅन्थर लढायला तयार आहे. परंतु आज जी काही तरुण मंडळी आहे सत्तेच्या लालचीपोटी सत्ताधाऱ्याच्या पाठीमागं जात आहे. सत्ताधाऱ्याचे काही अंश चिरीमिरी घेऊन त्यांच्या विचाराच्या सोबत जात आहे आणि मोर्चे काढत आहे. याला माझा पूर्णपणे विरोध आहे. अरे पॅन्थर हा पॅन्थरच असतो आणि म्हणून गोरगरिबावर अन्याय अत्याचार जे होत आहे ते थांबवण्याचं काम तुम्ही सर्वांनी एकत्रित येऊन, माझी विनंती आहे की सर्व तुम्ही एकत्रित या आणि खऱ्या अर्थानं समाजाला न्याय मिळवून देण्याच्या कामासाठी आपण लढा उभारा. पॅन्थर आपल्या सोबत आहे.
ठीक आहे सर.
ओके, धन्यवाद दादा.
सर, या पत्रकार परिषदेला कोण कोण उपस्थित आहे, त्यांचे नाव सांगा.
या पत्रकार परिषदेला आपल्याकडे जे काही निवेदन दिलेले आहे त्याच्यावरती जे उपस्थित हे सर्वच त्यांचे नावं त्याच्यामध्ये आलेले आहे.
सर ठीक आहे.
या पत्रकार परिषदेला या मेळाव्याचे आयोजक या संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याचे अध्यक्ष धम्मपालजी दांडगे, आमचे महाराष्ट्राचे मार्गदर्शक ॲडव्होकेट सिद्धार्थ गवई, वकील आघाडीचे अध्यक्ष आमचे सहकारी ॲडव्होकेट कैलास पवार, मराठवाड्याचे नेते दशरथजी कांबळे, जिल्ह्याचे उपनेते शरीफ लाला अहमद पठाण, जिल्ह्याचे दुसरे तालुका जिल्हा अध्यक्ष संजय सरोदे, जिल्ह्याचे सचिव आमचे सहकारी समाधान कस्तुरे, आमचे मार्गदर्शक राजानंद नवतुरे, आमचे सहकारी उत्तमजी डोंगरे, शहराचे कार्याध्यक्ष शेख मोहसिन आणि इतर हे सर्व सहकारी, गौतम सोनोने, जिल्हा सचिव गौतम सोनोने हे ग्रामीणचे आहेत आणि हे देखील या ठिकाणी या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत.